नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंदूंनी वेळीच जागे झालं पाहिजे, आमदार राजासिंह ठाकूर. पुतळा कोसळल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे परभणीत मूक आंदोलन, तर काँग्रेस कमिटीतर्फे निषेध. दृष्टीदोष असणाऱ्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप, आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि मातंग समाजाच्या विकासासाठी वचनबद्ध माजी आमदार विजय भांबळे. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारतातील हिंदूंनी वेळेच जागं झालं पाहिजे. पश्चिम बंगालमध्ये घुसखोरी केलेल्या बांगलादेशी नागरिकांना वापस पाठविण्यासाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना आपण विनंती करणार आहोत, असं सांगून भारतात हिंदूंना वेगळा कायदा आणि इतरांना वेगळा कायदा असे चालणार नाही, एक देश एक संविधान याची अंमलबजावणी करावी अशी मागणी आपण पंतप्रधानांकडे करणार असल्याचं प्रतिपादन हैदराबाद गोशामहल विधानसभेचे भाजप आमदार राजासिंह ठाकूर यांनी केलं आहे. सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध गंगाखेड येथे विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बालाजी मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गे हा मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. बांगलादेशातील जनतेचा विरोध हा तेथील सरकारच्या विरोधात आहे. त्यांनी आपल्या मागण्या त्यांच्याकडून मान्य करून घ्याव्यात, परंतु त्यांनी आपला मोर्चा हिंदूकडे वळवला आहे. त्यामुळे अशा लोकांवर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. या प्रसंगी शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभाग नोंदवला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोषी असलेल्या यंत्रणावर कारवाई करावी यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते बारा या दरम्यान परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आमदार राजेश विटेकर आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून मूक आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे राजकोट किल्ल्यावर युगपुरुष भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्ष नंदाताई राठोड, परभणी विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, युवक जिल्हाध्यक्ष रोहन सामाले, युवक शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे, युवती अध्यक्ष विद्या जोंधळे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष आजमत खान, दीपक वारकरी, किरण तळेकर, राजू शिंदे, विजय धरणे, संजय कदम, सुरेश काळे, पंजाब पतंगे, रामेश्वर अवरगंड, सुरेश रोडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख म्हणाले,
राजकोट किल्ल्यावर ती दुर्दैवी घटना घडली, ज्या घटनेला जे कोणी जिम्मेदार आहे, कोणामुळं घडलं, कोणत्या प्रशासनामुळं घडलं, कोणत्या अधिकाऱ्यामुळं घडलं, त्या अधिकाऱ्यावर संबंधित जे कोणी असतील, मग ते राजकीय का असेल, त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गटाच्या वतीनं आज आम्ही युगपुरुष शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी येऊन एक घंटा मौन धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं.
याच प्रकरणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे देखील प्रशासनाला निवेदन देऊन या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी सुहास पंडित, दिगंबर खरवटे, कल्याण रोहट, इर्शाद पाशा, अंगद सोगे, राजेश रेंगे, रोहित घोडके यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. वंदनीय बाळासाहेब ठाकरे मोतीबिंदू मुक्त परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत परभणी मतदारसंघातील पन्नास गावे आणि शहरातील दहा प्रभागात आतापर्यंत मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि पूर्व तपासणी शिबिर घेण्यात आले आहेत. वाचनासाठी दृष्टीदोष असणाऱ्या नागरिकांना उच्च दर्जाचे मोफत चष्मे दिले जात आहेत, अशी माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे. मातंग समाजाच्या गायरान चळवळीचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण वचनबद्ध आहोत, असे सांगून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न ही उच्च पदवी मिळावी यासाठी ताकदीनं प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन माजी आमदार विजय भांबळे यांनी केलं आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सेलू येथील साई नाट्य मंदिर या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्या अध्यक्षतेखाली निर्धार मेळावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी सचिन साठे यांनीही उपस्थित बांधवांना मार्गदर्शन केलं. यावेळी ॲडव्होकेट कांबळे, नथुराम आंबोरे, जिल्हा परिषद माजी सभापती अशोक काकडे, राजेंद्र लहाने, रामराव उबाळे, अशोक उफाडे आदी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.